लोकसभा निवडणुकीत देशभरात निर्माण झालेली भाजपा आणि मोदी नावाची हवा पालघर लोकसभा मतदारसंघातही दिसून येत आहे. भाजपकडे पुढच्या पंचवीस वर्षांचं व्हिजन असल्याचं पालघरच्या तरुणाईचं म्हणणं आहे.
माझं असं म्हणणं आहे की भाजपाकडे दहा वर्षांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, पुढील पंचवीस वर्षांसाठी एक विजन आहे आणि आगामी पाच वर्षांसाठी भाजपाकडून एक रोडमॅप आहे आणि पहिला सौ दिवसांसाठी भाजपाकडे एक योजना पण आहे आणि विरोधी पक्षाकडून काहीच नाही, त्यांच्याकडे कामात कोणताही ट्रॅक रेकॉर्ड नाही. यावरून सिद्ध होते की.
पालघरमधील तरुणाई भाजपच्या व्हिजनच्या प्रभावाखाली आहे आणि प्रौढ नागरिक भाजपनं केलेल्या कामांच्या प्रेमात आहे. राम मंदिराची उभारणी, रद्द केलेले कलम तीनशे सत्तर आणि रद्द केलेला ट्रिपल तलाक जनसामान्यांना आवडल्याचं दिसतंय.
आज नरेंद्र मोदी जेव्हापासून पर प्रधान झाले, विकासाची कामं चालू झाली. आज प्रधानमंत्री झाल्यानंतर आपले पाचशे वर्षापूर्वीचा राम मंदिरचा मुद्दा सॉल्व्ह केला. सत्तर वर्षापूर्वी काश्मीरचा मुद्दा होता, तीनशे सत्तर पस्तीस हे हटवलं. आज अल्पसंख्याक बाईंना अत्याचार होत होता, तीनशे सत् आपले तीन तलाक मुद्दा.
डॉक्टर हेमंत सावरा यांना दिलेलं मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत असल्याचं तरुणांना वाटतंय. अर्थव्यवस्था सुदृढ करण्यासाठी मोदींनी उचललेली पावलं तरुणी तरुणाईला भावल्याचं निदर्शनास येत आहे.
हेमंत सावरा यांना मतदान करण्याच्या मागे सगळ्यात मोठं कारण हे आहे की त्यांचं जे मत आहे ते सरळ सरळ मोदीजींना जाणार आहे. आणि विषय असा आहे का मोदीजींनी जे काम केलं आहे ते मागच्या सत्तर वर्षामध्ये कधी कोणी केलेलं नाही. मागच्या दहा वर्षामध्ये जर मोदीजींचा कार्यकाल तुम्ही बघाल तर ते असं आहे का आपल्याला पंधराव्या स्थानावरून आता आपण सध्या देशाची जगातली सगळ्यात पाचव्या नंबरची आपण अर्थव्यवस्था झालो आहे. त्यांच्या सांगण्याप्रमाणे येत्या आपण एक पाच वर्षामध्ये आपण तिसऱ्या.
डॉक्टर हेमंत सावरा वैद्यकीय पार्श्वभूमीचे आहेत. त्यांच्या विजयासाठी भाजपच्या वरिष्ठ आणि ताकदवान नेत्यांनी ताकद लावल्याचं दिसून येत आहे. सावरा यांच्या उमेदवारी फेरीत त्याचं चित्र दिसलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावरा यांच्यासाठी सभा घेतल्यात. सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या भागात विशेष ताकद लावल्याचं दिसून येत आहे.